वड्डी ग्रामपंचायतीतील सत्ताधारी गटाचा राष्ट्रवादी अजित पवार पक्षप्रवेश निश्चित. लवकरच उपमुख्यमंत्री मंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते पक्षप्रवेश होण्याची शक्यता. वड्डी ग्रामपंचायतमधील लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार, गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांनी सत्ताधारी गटाचे सर्व सदस्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पार्टीला रामराम ठोकून पक्षांतर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. लोकनियुक्त सरपंच डॉक्टर यशोधरा राजे शिंदे सरकार यांनी महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली गावच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय घेऊन वड्डी ग्रामपंचायत निवडणुकीत भाजप पक्षाची एकाहाती सत्ता आणली. पण मिरज विधानसभा क्षेत्रातील इतर गावाच्या तुलनेत वड्डी गावाला विकास निधी देताना भाजप पक्षाने दुजाभाव केला आणि या गावाचा विकास खुंटलाय. अखेर सत्ताधारी गटाने भाजप पक्षाला रामराम ठोकून राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश करण्याचे निश्चित झाल्याचे समजते आहे. SANGLI येथे झालेल्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या अजित पर्व युवा जोडो अभियान कार्यक्रमात वड्डी ग्रामपंचायत गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार तसेच सदस्य यांनी उपस्थिती दाखवली आणि यावेळी राष्ट्रवादीचा युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांच्यासोबत पक्षप्रवेशाबाबत सकारात्मक चर्चा झालेली असून लवकरच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करण्याचे खात्रीलायक माहिती समोर आली आहे. आणि या बैठकीत राष्ट्रवादीचा युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण, पद्माकर जगदाळे, उत्कर्ष खाडे, माजी उपसरपंच रमेश नाईक, सरपंच खोबरे, ग्रामपंचायत सदस्य कल्लप्पा नाईक, मुकेश वाघमारे, शंकर नंदीवाले, बोलवाड ग्रामस्थ इत्यादी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Waddi.